मंडळी, परमेश्वराला शोधण्याचा हा प्रयत्न माणूस हजारो वर्ष करतोय, हजारो नाही लाखो वर्ष, जेव्हापासनं आहे तेव्हापासनं. याचं कारण एक आहे की एक शास्त्रवचन आहे, when there is a creation there is a creator. जेव्हा एखाद्या ठिकाणी कुठली तरी निर्मिती तुम्हाला दिसते त्यावेळी त्याचा कोणीतरी निर्माता हा असतोच, हा सिद्धांत आहे. आणि जर पृथ्वी दिसत असेल, जग दिसत असेल, जगातले व्यवहार दिसत असतील, हे जर क्रिएशन असेल तर याचा क्रिएटर म्हणजे याचा निर्माता कोणतरी आहे आणि तो शोधण्याचा माणूस गेली करोडो वर्ष प्रयत्न करतो आहे. सगळ्यात प्रयत्न यशस्वी झाला तो आपल्याकडे संतांचा झाला आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाथपंथीयांचा झाला. नाथपंथांच्या साधूंना ती कला अवगत झाली की जर शून्यातना विश्व निर्माण होतं तर विश्वातना शून्याकडे जाता आलं पाहिजे, हे नाथांचं संशोधनाचं परीघ होता. काय त्यांना नाथांना शोधायचं होतं? हे सगळे नवनाथ आहेत, यांनी हे सिद्ध केलं म्हणून ते नवनाथ. आणि ज्ञानेश्वर माऊली ही त्या पंथातली आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी वारकरी पंथ नंतर आत्मसात केला, पण त्यांना मूळचं शिक्षण जे मिळालेलं आहे त्यांच्या गुरूंकडनं, त्यांच्या वडील बंधूंकडनं, निवृत्तीनाथांकडनं. बघा, गहिनीनाथ नवनाथांपैकी त्या गहिनीनाथांचे शिष्य निवृत्तीनाथ आणि निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर माऊली. हा नाथ संप्रदाय. पिंडे पिंडाचा ग्रासू तो हा नाथ संकेतीचा दंशू, सांगून गेला श्री विष्णू. हे ज्ञानेश्वरीमध्ये कशामुळे येतं? गीतेवरच्या टीकेत हे कुठे मध्येच येतं ज्ञानेश्वरी? तर त्याचं कारण ते मूळ आहे, ते मूळ आहे. आणि त्याच्यामुळे ते ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये नाथपंथाच्या सर्व गोष्टी या जवळपास विशद करून लिहिलेल्या आहेत. पण त्या लिहिताना इतक्या खुबीने लिहिले की असं वाटावं की त्या गीतेतल्याच आहेत. असा असा हा जो इतक्या वरच्या पदाला पोचलेला माणूस आहे, त्या ज्ञानेश्वरांना देखील हा परमेश्वर शोधावा लागला आणि त्यांना तो शोधता आला. आणि त्यानंतर त्यांनी संजीवन समाधी घेतली, म्हणजे पिंडे पिंडाचा ग्रास करून सर्व पंचमहाभूत आपापल्यामध्ये विलीन केली. आणि मोक्ष कशाला म्हणतात? तर मोक्ष म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातनं सुटका हा एक ढोबळ समज आहे. मोक्ष त्याला म्हणतात की मी कुठे, कधी, कसं, कोणत्या रूपात जन्माला यावं हे माझं मी ठरवणार, ही ठरवण्याची ताकद याला मोक्ष म्हणतात, त्याला मोक्ष म्हणतात. ती ताकद माऊलींनी मिळवली म्हणून ती संजीवन समाधी आहे. बाकीच्या समाध्या असतात, सदेह समाध्या असतात, पण ही संजीवन काय तर ते केव्हाही पुन्हा घेऊ शकतात, पूर्वीचा देह ते धारण करू शकतात, कारण ती नाथ संकेतांना आलेली ती ताकद आहे.
पण त्यांना देखील परमेश्वर शोधावा लागला आणि तो शोधत असताना जे अनुभव आले त्याला आपण विरहिणी किंवा विराण्या असं म्हणतो. माऊलींच्या ज्या लोकप्रिय आहेत, ज्या लोकांना खूप भावतात, कारण तीच अवस्था आपली कधी ना कधी झालेली असते. पुढची आहे ती विरहिणीच आहे. विरह कशाला म्हणतात की मला कधीच देव दिसला नाहीये, तो दिसावा याला विरह म्हणत नाही. मला तो कधीतरी दिसलाय आणि आता दिसत नाहीये त्याला विरह म्हणतात. विरह म्हणजे एकदा अनुभूती आलेली आहे पण ती मला हुकमी, मला पाहिजे तेव्हा मला मिळवता येत नाहीये, या गोष्टीला विरहिणी म्हणतात. माऊलींची ही विरणी विरहिणीच आहे की अवचिता परिमळू झुळकला आळूमाळू, मी म्हणे गोपाळू आला गे माये. कसा आहे तो? तो सावळा सुंदरू कासे पितांबरू. इतकं सुंदर आणि मनोहर वर्णन माऊली करतात की हे शब्द खरोखरच तुमच्या आमच्याला आयुष्यात कधी सुचणार नाही, कारण ती त्यांच्या दिव्यत्वाची अनुभूती आहे. आपण फक्त ते शब्द ऐकूया आणि त्यात जाण्याचा प्रयत्न करूया.
अवचिता परिमळू झुळकला मारू, अवचिता परिमळू झुळकला मारू, अवचिता परिमळू झुळकला मारू, मी म्हणे गोपाळू आला गे माये, अवचिता परिमळू झुळकला मारू. चाचरती चाचरती बाहेरी निघाले, चाचरती चाचरती बाहेरी निघाले, ठकची मी ठेले काय करू, अवचिता परिमळू झुळकला मारू.
तो सावळा सुंदरू कासे पितांबरू, तो सावळा सुंदरू कासे पितांबरू, लावण्य मनोहरू देखियेला अवचिता परिमळू झुळकला अळुमाळू. बोधुनी ठेले मन तव जाले आन, बोधोनी ठेले तन प्राण माझे गे माये, सोकोनी घेतले प्राण माझे गे माये. अवचिता परिमळू झुळकला अळुमाळू. बाप रखुमा देवी वरू विठ्ठल सुखाचा, बाप रखुमा देवी वरू विठ्ठल सुखाचा, विठ्ठल सुखाचा, विठ्ठल सुखाचा, विठ्ठल सुखाचा, विठ्ठल सुखाचा. तेने काया मने वाचा वेगियला अवचिता परिमळू झुळकला अळुमाळू, अवचिता परिमळू झुळकला अळुमाळू. मी म्हणे गोपाळू आला गे माये, अवचिता परिमळू झुळकला अळुमाळू.